येवला मतदारसंघात आणि परळी मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालणार आणि जरांगे पाटील फॅक्टर चालवून तुम्हाला ट्रॅक्टर लावणार. आणि हे दोन मतदारसंघ जरी आमचे निवडून आले ना तरी आम्हाला बास झालं, कारण घोडीला घोडा लावायचं हे शिकलो आम्ही. पण कालच्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही घराच्या बाहेर निघून सुपडा साफ करायला मदत केली म्हणूनही तुमचे लाखो लाखो धन्यवाद. तर भावांनो बहिणींनो, आधी सगळ्यांना मानाचा जय शिवराय. काल विधानसभेची निवडणूक झाली, आता मतमोजणी परवा आहे 23 तारखेला. मग निवडणुकीत काय होईल हे मी तुम्हाला एक झलक आधीच सांगतो की 23 तारखेच्या निकालात काही असो किंवा नसो, जरांगे फॅक्टर 100% चालणार आणि जरांगे फॅक्टरचा परिणाम 100% जाणवणार. आता त्या काही गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही, का चालणार? तर सर्वसामान्य मराठ्यांच्या मनात एक रोष निर्माण झाला होता. आंतरवाली सराटीतला लाठीचार्ज असो, मराठा आरक्षणासाठी केलेल्या आत्महत्या असो, आणि म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यात. आता काही राजकीय गोष्टी अशा आहेत त्याच्यात की सरकार फोडले, पक्ष फोडले आणि सत्तेत बसणं ह्या गोष्टी जनतेला रुचल्या नाही. विचार करा तुम्ही, आता पक्ष फोडून ज्या माणसाबरोबर 40 आमदार निघून गेले होते त्याचे 40 जरी निवडून आले ना तरी खूप झालं, पण त्याचे तेवढे येताना एक्झिट पोलमध्ये तरी दिसत नाही. एका एक्झिट पोलनी तर शिंदे गटाचे 14च आमदार दाखवलेत. आता काय असेल ते मतपेटीत बंद झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, तो आपला भाग नाही, आपला भाग एकच आहे आणि तो म्हणजे फक्त जरांगे फॅक्टर. लोकसभेच्या निवडणुकीत मराठ्यांनी ट्रॅक्टर लावला, सरकारला ट्रॅक्टर लावला आणि विधानसभेच्या निवडणुकीत ट्रॅक्टरसह फॅक्टर चालणार. येतं का ध्यानात तुमच्या? मागच्या निवडणुकीत नुसता ट्रेलर दाखवला होता, ह्या निवडणुकीत आता अख्खा पिक्चर डाउनलोड करून घ्या तुम्ही. आता तुम्ही म्हणणार की महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर ते तुम्हाला आरक्षण देईन का? महायुतीनं तर दिलंच नाही, म्हणून आपण त्यांच्या विरोधात मतदान केलं. मग महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आरक्षण देईन का? हा बा, ते देणार न देणार हा भाग वेगळा आहे, पण यांनी लाठीचार्ज केला. आपले संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचे उपोषण चालू असताना शेवटच्या 2-3 उपोषणाकडे यांनी ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. त्याचा जो रोष होता तो 100% जाणवणार. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात तर जरांगे फॅक्टर चालणारच, पण त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा मराठवाड्यात दिसून येणार.
मराठवाड्यातला जो मराठा आहे ना, गोदापट्ट्यातला, तो म्हणजे नादच करायचा नाही, त्यांना जाणीव आहे. तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, आरक्षणासाठी सगळ्यात जास्त आत्महत्या हे त्याच भागात झालेल्या आहेत. म्हणून त्या लोकांना, त्या मराठ्यांना जाणीव आहे आरक्षण काय असतं आणि आरक्षणामुळं काय होऊ शकतं याची जाणीव. आणि मुळात मराठवाड्यातला जो पट्टा आहे हा दुष्काळी पट्टा आहे, त्याच्यामुळं शेतकरी आत्महत्या असू द्या, आरक्षणासाठीच्या आत्महत्या असू द्या, सगळ्यात जादा त्या भागात आहे. म्हणून जरांगे फॅक्टर सगळ्यात जादा मराठवाड्यात चालणार, त्याचे परिणाम 100% दिसणार. तिथं जे जे स्वयंघोषित पुढारी होते ना, आणि त्यांचा सुपडा साफ होणार, 101% होणार. तुम्ही 23 तारखेच्या निवडणुकीत बघा, मी म्हणतो लिहून देतो मी तुम्हाला. ह्या गोष्टी जे आहेत ना, तर ह्या म्हणजे भयानक आहे, भयानक. आणि जिथं जिथं मराठा समाजाला आता मतदानाचे तुम्ही काल बरेचसे व्हिडिओ व्हायरल झाले, काही ठिकाणी आहे का बोगस मतदान झाले, त्याच्यातले त्याच्यात परळीमधून तो भरपूर व्हिडिओ आले. म्हणजे जरी तिथलचा माणूस निवडून आला ना तरी हे काय लई मोठं नाही. कारण सांगतो तुम्हाला मी, जर तुम्ही चोरी लबाडी करून, भामटेपणा करून जर मतदान करू राहिले तर तुम्ही निवडून येणार ना. मग EVM घोटाळा झाला, निवडून येणार, पण तुम्ही जनतेच्या मनातले आमदार नसणार. ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे बूथच हॅक केले तिकडे बरेच. हां, तिथलचे आमचे एक आरक्षणातले आंदोलनातले जाधव म्हणून एक ॲडव्होकेट जाधव, त्यांना मारहाण केली. म्हणजे तुम्ही किती अति केलं आणि एवढं करून जर तुम्ही निवडून आले म्हणजे काय लय विशेष नाही ना याच्यात. तुमचे जे गुंड पाळलेले तुम्ही, ते गुंड जर हाणामारीवर करू राहिले असं आहे. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं ह्या निवडणुकीत म्हणजे आता माझं 44 वय रनिंग आहे, मी बऱ्याच दिवसापासून निवडणुका बघतो, तर ह्या निवडणुकी इतका पैसा आत्तापर्यंत कोणत्याच निवडणुकीत वाटला गेला नाही, कोणत्याच नाही. अहो मागच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस 50 रुपये वाटीत होते, या टायमाला 2-2 हजारावरती रेट गेली. काय ही वस्तुस्थिती बरं का, ह्या गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही. भरपूर पैसे वाटले गेले, पैसे वाटतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले, तरीही जे पैसे वाटीत होते का ते नाहीच म्हणते, ते म्हणते चौकशी करा. आता करा कुठं करा चौकशी, अवघड आहे का नाही? तर ह्या गोष्टी ध्यानात घ्या. एवढं होऊन पण जरांगे फॅक्टर चालणारच. जरांगे पाटील तुम्हाला ट्रॅक्टर लावल्याशिवाय हा फॅक्टर शांत नाही होणार. तुमच्या जी भूमिका तुम्ही घेतली होती आणि महाराष्ट्रात बहुतेक 2 ठिकाणी तरी, एक येवला मतदारसंघ आणि एक परळीचा मतदारसंघ, येवला मतदारसंघात आणि परळी मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालणार आणि जरांगे पाटील फॅक्टर चालवून तुम्हाला ट्रॅक्टर लावणार. आणि हे दोन मतदारसंघ जरी आमचे निवडून आले ना तरी आम्हाला बास झालं, कारण घोडीला घोडा लावायचं हे शिकलो आम्ही पण. ध्यानात राहून द्या, जरांगे फॅक्टर चालणारच. म्हणजे या गोष्टी ध्यानात घ्या तुम्ही. काही दिवस तुमचे, काही दिवस आमचे पण येणार. आत्तापर्यंत आमच्या मराठ्यांच्या मतदानावरती तुम्ही निवडून येत होते आणि तुम्ही मराठ्यांवरतीच अत्याचार करायला लागले. हां, मराठ्यांनाच हिंदुत्व शिकवायला लागले, मराठ्यांनाच हिंदुत्वापासून तोडायला लागले, मराठ्यांच्याच विरोधात मोर्चा काढायला लागले. म्हणजे एक हिंदू दुसऱ्या हिंदूच्या विरोधात मोर्चा काढतो आणि परत त्यालाच म्हणतो का हिंदुत्व हे तोडू राहिला. हां, जरांगे पाटलांना तुम्ही राक्षस म्हणले. तुम्हाला सांगतो, या निवडणुकीत जे जे मुद्दे गाजणार आहेत का, म्हणजे गाजलेत, ते हेडलाईन करून ठेवा. सगळ्यात मोठा मुद्दा शेवटच्या 2 दिवसात व्हायरल झालेला, ते कालीचरण महाराज जे म्हणलं ना का जरांगे पाटलांना राक्षस आणि हिंदुत्व तोडणारा, तिथं मराठे एक झाले. जे राजकारणाचे तळवे चाटीत होते का ते मराठे त्या ठिकाणी एक झाले आणि त्याचे परिणाम ह्या निवडणुकीत दिसणार. तुम्हाला सांगतो, प्रसाद लाड, नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे, तो कोण एक शेलारे, त्याच्यानंतर इथलचे शिरसाट, हे जे लोक आहेत, तो एक कोण ते धाराशिवचा राजेंद्र राऊत का कोण, हे जे लोक आहेत का, हे लोक आरक्षणाच्या विरोधात बोललेच बोलले, हे लोक जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले. आता तुम्ही म्हणता, म्हणजे बऱ्याच कमेंट पण येतात मला की जरांगे पाटील म्हणजे काय मराठा समाज नाही आहे ना? जरांगे पाटील म्हणजेच मराठा समाज. आमच्या लेकराबाळासाठी या माणसाने एवढं केलं ना, म्हणजे तोच मराठा खास. आता याच्यात तुतारी वाजली, मुतारी वाजली का फुतारी वाजली, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला फक्त तुमचा सुपडा साफ करायचा होता आणि निवडणुकीत जरांगे फॅक्टर म्हणजे मराठ्यांची काय ताकद आहे हे दाखवून द्यायचं होतं. आरक्षण तर तुमच्या बोकांडी बसून घेणार आम्ही, त्याचे तुम्ही टेन्शनच घेऊ नका. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? तर ह्या गोष्टी ध्यानात घ्या. आणि तुम्हाला काय वाटतं, ह्या निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालेल का? नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.